CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
आयुक्तांचं कार्यालय आहे हे 50 वर्ष एकाच जागेत आहे आणि ते आहे आपल्या याच्यामध्ये. <laughs> आणि इतकं भयानक अवस्था आहे, मी 4-5 वेळा त्या कार्यालयात गेलो तर पत्र्यांना भोकं पडलेली आहेत. पावसाळ्यात मग तिथं पटकन लावतात किंवा प्लॅस्टिकचा कागद लावतात आणि टेबलावर येणारा पाऊस हा हे करतात. नंतर जागा इतकी अपुरी आहे आणि मुख्य म्हणजे त्या मालकाला तिथनं ते ऑफिस काढायचं, कारण पगार त्या भाडं आहे ते इतकं कमी आहे, 50 वर्षापूर्वी ठरलेलं भाडं, त्यात फार काही वृद्धी झालेली नाही, त्यामुळे दुरुस्ती करत नाहीत ते. अशा तऱ्हेचे प्रकार सुरू झाल्यामुळं मग आम्ही प्रयत्न केला की बाबा यांना एकतर स्वतःची जागा कार्यालय बांधायला मिळाली पाहिजे. मग त्यासाठी प्रयत्न केल्यावर आमच्या असं लक्षात आलं की MIDCमध्ये दूध डेअरीचा जो प्लॉट आहे तो जवळजवळ 10 एकराचा प्लॉट आहे आणि यामध्ये काही आत्ता म्हणजे काहीच नाही, एक ऑफिस साधा आहे छोटंसं, बाकी सगळा एरिया पडून आहे. मग मी आणि शिवेंद्र बाबा आपले आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी मंत्र्यांच्याकडे एक मिटिंग लावली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही मागणी केली की ही ह्यातली 4 ते 5 एकर जागा ही ESI hospital कामगारांसाठी आणि कामगारांचं कार्यालय म्हणजे इमारत, की त्यामध्ये सगळेच माथाडी कामगार, सुरक्षा रक्षक, इतर सगळं म्हणजे घरेलू कामगार, ह्या सगळ्या ज्या त्यातल्या अंतर्गत ज्या आहेत यांचं सगळ्यांचं त्या ठिकाणी ऑफिस व्हावं, अशा तऱ्हेनं ती जागा आम्ही मागणी केली. त्या जागा आम्हाला यश आलं आणि आज आता ती जागा MIDCच्या ताब्यातसुद्धा आम्ही आलेली आहे. आता MIDCकडून ती कामगार ह्याच्याकडे हस्तांतरित झाली आणि आता त्या ठिकाणी काम सुरू होईल, परंतु त्याला वर्ष 2 वर्ष जातील. मग म्हणून आम्ही काय दुसरा प्रयत्न केला की ह्यांना सध्या भाड्याच्या जागेत कुठेतरी शिफ्ट केलं पाहिजे, कारण ती जी जागा आहे ती अतिशय तुकडी आहे आणि विचित्र आहे आणि पुरेशी नाही. आणि म्हणून मग आम्ही त्यासंबंधी मी मंत्री महोदयांच्याकडे मागणी केली आणि सुरेश खाडे मंत्री त्यांनी या बाबतीत अतिशय पॉझिटिव्ह व्ह्यू घेऊन सातारा शहरामध्ये आपल्या खालच्या रोडला जयविजय थिएटरच्या जवळ ही एक भाड्याची जागा ही कबूल हे केली, मंजूर केली आणि त्याचा GRसुद्धा आम्ही आज आणलेला आपल्याला इथं द्यायला. अशा तऱ्हेनं कामगारांच्या बाबतीत ज्या ज्या काही गोष्टी करता येतील ते हे आमचे सचिव सेक्रेटरी म्हणजे सेक्रेटरी आहेत रमेश जाधव, मी अध्यक्ष आहे आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अभिजित देळगावकर, अशा तिघांनी मिळून या बाबतीत खूप प्रयत्न केले आणि याला आम्ही यश मिळवलं. आणि त्या पद्धतीनं आता थोड्याच दिवसात या जागेचा शुभारंभ मंत्री महोदयांच्या आणि जिल्ह्यातल्या आमदारांच्या हस्ते आम्ही करतोय. हे सगळं करण्यासाठी आम्हाला आपले खासदार आपले छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे आणि आमदार आपले शिंदे, महेश शिंदे या सगळ्यांचा खूप मदत मिळाली. आणि मुख्य म्हणजे मंत्री महोदयांनी या बाबतीत अतिशय पॉझिटिव्ह घेऊन ते स्वतः सांगलीचे असूनसुद्धा सांगलीचं सुरक्षा रक्षक मंडळ विभाग करून सातारला मंजूर केलं, हा त्यांचा खरं मोठेपणा आहे या बाबतीतला. आणि त्यामुळं या सगळ्यांचे सर्व आमदार, खासदार आणि मंत्री महोदयांच्या आणि या शासनाची.